आज तुमच्यासाठी मी युनिक, डिसेंट आणि एकदम हटके वेगळ्या अशा कॉटन साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेले आहे मित्रांनो. साड्या इतक्या सुंदर आणलेल्या आहेत ना की तुम्हालाही आवडणार आहेत. आणि इतक्या व्हरायटी डिझाईन, व्हरायटी कलर्स आणि सुंदर असे अगदी अप्रतिम पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आजच्या कॉटन साडीच्या ब्लॉगमध्ये. पहा, कॉटन साडी राहणार आहे, प्रिंटेड आहे, ज्याला पूर्ण साडीला हे धाग्याचं गोल्डन धाग्याचं स्टिच वर्क राहणार आहे. टेसल्स आहेत कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये, अप्रतिम असा ब्लाऊज पीस साडीसोबत येणार आहे. बॉर्डर सुंदर आलेली आहे, लुक छान देणार आहे. साड्या प्रत्येक पीस वेगळा आहे, पण जर का तुम्हाला यातल्या साड्या घ्यायच्या तर मात्र तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करून व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करूनच सगळ्या साड्या दाखवायला लागणार लागणार आहेत. कारण हा कॅटलॉग आहे भला मोठा व्हरायटी डिझाईनवाला आणि प्रत्येक पीस ओपन करून दाखवणं पॉसिबल नाही, तर तुम्ही पटापट कलरचे स्क्रीनशॉट घ्यायला सुरुवात करा. पहा, साडीचा प्रत्येक पीस आणि कलर डिसेंट युनिक येणार आहे. जो आवडेल त्याच्यासाठी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून डीएम करा. मस्त असा ग्रे कलर, राणी पिंक कलर आहे, त्याच्यात प्रिंट खूप सुंदर आलेली आहे, सगळ्या गार्डन प्रिंट मध्ये जाणार आहेत. वाव, किती सुंदर प्रिंट दिलेला आहे पहा. वर्क तितकंच नाजूकसं छानसं आलेलं आहे साडीसोबत. व्हाईट मध्ये अजून एक डिसेंट अशी ट्रेंडिंग डिझाईन आहे जिचं प्रिंट छान येणार आहे. बॉर्डर म्हटलं होतं ना, सुंदर अशी नाजूक गोल्डन बॉर्डर येणार आहे. कॉन्ट्रास्ट अपोजिट मल्टी कलरचा ब्लाऊज पीसही साडीसोबत येणार आहे. पीस खूप छान आहेत मैत्रिणींनो, प्रत्येक पॅटर्न वेगळा पाहायला मिळणार आहे. इतक्या युनिक व्हरायटी साड्या तुम्हाला शिवानी साडीजमध्ये पाहायला मिळतील. खरेदी करा छान छान अशा साड्या आणि तुमचा साडी लुक एन्जॉय करा. तर पहा, पैसे मैत्रिणींनो तुम्ही कपड्याला देता, लुकला ना, त्यामुळे क्वालिटी म्हटलं की शिवानी साडीज. आणि व्हरायटी युनिक काहीतरी पाहायचंय तरीही तुम्हाला अशा व्हरायटीज फक्त आणि फक्त मिळतील तुमच्या लाडक्या शिवानी साडीजमध्ये पाहायला. पहा, व्हाईटमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन त्याच्यात ऍड केलेल्या आहेत मी तुमच्यासाठी. आता कलर पाहूया मैत्रिणींनो, कसला सुंदर आहे. याच्यात पिंक पण आहे, ऑरेंज पण आहे, पीच कलर पण येणार आहे, थोडंसं रेड कलरचा पण टच आहे आणि हा एक डार्क डीप लव्हेंडर कलर. तो पीस दे ओपन करून दाखवला, दोन मिनिट थांबा. सो पहा साडीचा पदर, म्हटलं होतं ना प्रत्येक पीस वेगळा आहे, पॅटर्न वेगळं येणार आहे. कॉटनचं मल्टी प्रिंटेड असं हे प्रिंट ज्याच्यासोबत धाग्याचं वर्क आलेलं आहे, टेसल छान राहणार आहे. ऑल ओव्हर साडीच्या बॉडी पोर्शनला प्रिंट येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मल्टीपर्पज मल्टी साडी अप्रतिम सुरेख असा लुक देते. सुंदर काहीतरी ऑफिशियल यूजला हवे, सिम्पली सोबर असा रिच लुक करायचा आहे तर त्या हिशोबाने साड्या एकदम सुंदर कॅटलॉगमध्ये आलेल्या आहेत. आणि हे या साडीसोबत आलेलं ब्लाऊज पीस. आवडला असेल तर फटाफट व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून डीएम करा आणि छान छान असं आपलं कलेक्शन नक्की सगळ्यांना शेअर करा. पॅटर्न आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. Thank you.